नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय म्हणजे असा आहे की आपण ज्या ठिकाणी पूर्वी पण राहत होतो, आत्ताही राहतोय, फक्त जरा येणं जाणं असतं आपलं, कंटिन्यू राहत नाही आहे. पण आपली जेवढी माझी सगळी मित्रमंडळी, माझ्या म्हणजे जे नातेवाईक म्हणा, कुणी पण जे असतील आपले, ते पूर्णपणे इथं आहेत. आणि यांच्याबद्दल म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे की आम्ही एकदम लहानपणापासून सोबत आहोत, पण सध्या तरी आता सगळ्यांची लग्न मॅरेज झाले असल्यामुळं सगळे आपापल्या कामात बिझी असतात, तर गाठ भेटणं फार कमी होतं. तर अशा पद्धतीने आम्ही आज भेटलो आहे, तर ते पण आहे समोर, तर त्यांची प्रक्रिया काय आहे ते आपण त्यांच्याच तोंडाने ऐकूया, तर बोलूया आपण त्यांच्याशी.
नमस्कार मित्रांनो, मी राम खळगे. मी जन्मापासून या हनुमाननगर या विभागामध्ये राहतो. हे माझे मित्र म्हणजे माझे मामे बंधू Kalyan Sonawane. आम्ही ह्यांचंही बचपन इथंच लहानपणाचे मोठे झाले. ते खूप प्रामाणिक आणि एकदम दिलसे दिलसे ह्या गोष्टी जे करतात त्याच्यासाठी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, त्यांना भरभरून प्रेम द्या, हीच माझी अपेक्षा आहे.
फॉलो करा.
फॉलो करा, त्यांच्यावर भरभरून मनापासून प्रेम करा, एवढीच माझी इच्छा आहे.
तर आपल्या अशाच प्रकारे आपले मिलिंद शेजवळ पण आपले थोडं मनोगत व्यक्त करतील. ये
आज या ठिकाणी कल्याण भाऊ सोनवणे यांनी जो उपक्रम चालू केलेला आहे, आम्ही मिलिंद संघातर्फे
व्हिडिओ यूट्यूबला जाणार आहे पुन्हा.
यूट्यूबला जाणार.
पुन्हा बोल.
नमस्कार, मी भूषण शिर्के, कोथरूड. आमचे सर्वांचे लाडके मित्र Kalyan Sonawane यांचा जो काही यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून ते नवनवीन विषय हे प्रत्येक वेळेस घेत असतात आणि त्यांच्या या विषयावरनं रीलच्या माध्यमातून असेल किंवा नवनवीन जे काही विषय घेतात त्या माध्यमातून एक चांगला संदेश हे समाजासाठी देत असतात. आणि त्यांच्या या नवनवीन उपक्रमास आमच्या सर्व मित्रांतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांचा जो काही चॅनल आहे त्या चॅनलने जे काही नवीन रील्स येतील किंवा जे जे काही नवीन विषयावरती बोलतील, गाणी खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या असतात, मी बघत असतो. तर त्या सगळ्यांना आमच्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. त्यांचं जे काही चॅनल आहे ते सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
अमित मंगाना.
तर अशा प्रकारे आपले सगळे मित्र, आता अमित मंगवानी हे दोन आपले त्यांचे
हा, अजून काय? आत्ता निघून आलो बाबा. कंप्लीट.
दोन शब्द बोलतील.
तुला माहित, एकदा घेतल्यावर घेतलं सगळं.
नमस्कार, मी अमित मंगवाना, राहणार पुणे, कोथरूड, हनुमाननगर, मिलिंद संघ.
तू काय त्याला लागलं? अरे भाऊ, कार्यक्रमच करतो धंदा म्हणून येऊन आहे तर नाही.
Kalyan Sonawane हे आपले पुण्यातले एक सिंगर नाही म्हणून त्यांचा आवाज पण खूप चांगला आहे. त्याबद्दल बापू वाघमारे, मिलिंद शेजवळ, रामभाऊ खळगे, भूषण अण्णा शिर्के आम्ही एक विचार मन केला आहे की मिलिंद संघातर्फे त्यांना खूप सपोर्ट तर आहेच. तर आम्ही एक सगळ्यांना बोलतोय की सगळ्यांनी त्यांना एक संधी मिळावी म्हणून आम्ही त्याला इंडियन आयडॉलला पण चाललं आहे, आमचं प्रयत्न चाललेले आहेत. त्यांचा आवाज पण खूप ऐकण्यासारखा आहे, गाणी पण जुनी म्हणतात, सगळं जुनी म्हणतात आणि परफेक्ट गाणी असतात सगळी आणि जुनी गाणी आहेत. आवाज पण खूप चांगला आहे. अरिजित सिंग म्हणून त्यांचं आम्ही नाव ठेवलं आहे. आणि आता एक गाणं ते म्हणतील, त्यांच्या मागं आम्ही सगळे म्हणूया. प्लीज सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं एक गाणे लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, subscribe करा.
Kalyan Sonawane उर्फ अरिजित सिंग.